अरे मॉडेल बिडल दे. आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते सातारा शहरासाठी अमृतची जी नवीन योजना मंजूर झाली त्याचं सोलापूरमधून ऑनलाईन भूमिपूजन हे पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. सर्वप्रथम तर मी पंतप्रधानांचं मनापासून सातारकरांच्या वतीनं आभार मानतो की त्यांनी एवढी मोठी योजना ही सातारकरांसाठी, साताऱ्यासाठी दिली. या योजनेच्या माध्यमातून जे वाढीव पाणी कास तलावाची उंची वाढवल्यामुळं आपल्याला उपलब्ध झाले. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अजितदादा उपमुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री नाही, ज्यावेळेला ते पाणी पुरवठा विभाग त्यांच्याकडे होता त्यावेळेला कासच्या उंची वाढवण्याच्या प्रस्तावाला मंजुरी मी पाठपुरावा करून घेतली होती. त्याचं विधिवत काम सुरू झालं आणि त्याच्यानंतर सुधारित प्रशासकीय मान्यता परत एकदा अजितदादा उपमुख्यमंत्री असताना आपण घेतली आणि हे काम कासचं आज पाण्याचं पूर्णत्वाला गेलं आहे. आणि आज त्यालाच धरून म्हणजे जे अतिरिक्त पाणी उपलब्ध झाले, वाढीव पाणी जे उपलब्ध झाले हे साताऱ्यापर्यंत, सातारकरांपर्यंत आलं पाहिजे म्हणून मोठ्या व्या डायमीटरची पाईपलाईन ही टाकणं गरजेचं होतं आणि ते काम एकशे दोन कोटीचं हे केंद्र सरकारच्या अमृत योजनेमधनं आपल्याला मिळालं. या याच्यामध्ये केंद्र सरकारचे चौतीस कोटी, त्याचबरोबर राज्य सरकारचे बावन्न कोटी आणि नगरपालिका आणि या माध्यमातून पंधरा कोटी अशी ही योजना आहे. म्हणजे याच्यामध्ये केंद्राचा हिस्सा आहे, राज्य सरकारचा हिस्सा आहे आणि काही हिस्सा नगरपालिकेनं आपल्या माध्यमातून या योजनेमध्ये करायचा आहे. त्यामुळं अतिशय म्हणजे मी दोन्ही पंतप्रधानांचं जसं आभार मानतो तसं आपले मुख्यमंत्री मान्य नामदार एकनाथजी शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यांचं मनापासून राज्य सरकारचा हा हिस्सा त्यांनी दिला म्हणून त्यांचे आभार मानतो. या निमित्त या योजनेच्या माध्यमातून खरं म्हणजे जे वाढीव पाणी आपल्याला उपलब्ध उपलब्ध झाले ते साताऱ्याला आपल्याला आणता येणं शक्य होणार आहे. आणि सातारचा पाणी प्रश्न हा काही म्हणजे वर्षापूर्वी फार तीव्र होता, पण आज या सर्व कामांच्या माध्यमातून हा पाणी प्रश्न आज सुटलेला आहे. उपनगरांसाठी पण आता वेगळी योजना चौतीस कोटीची शासनाच्या माध्यमातून मंजूर होऊन तिचं पण काम आता सुरू झालेलं आहे. त्यामुळं पाण्याच्या बाबतीत सातारा शहर आणि शहरामध्ये आलेली आता जी उपनगरं आहेत किंवा शाहूपुरी, आपलं विलासपूर, शाहूनगर ही हा सर्व भाग जो आहे हा स्वयंपूर्ण होऊन जाईल आणि पाण्याचा प्रश्न जो आहे हा कायमचा आपला जो आहे जो आपल्याला पूर्वी भेडसावत होता, आज बऱ्याचशा प्रमाणामध्ये हा प्रश्न सुटला आहे. पण नक्कीच ह्या ही योजना एकदा पूर्ण झाल्यानंतर पाण्याचा प्रश्न पूर्णपणे आपला सातारचा संपून जाईल अशी मला खात्री आहे.
बाबा, पर्यटन विकासाच्या अनुषंगाने काय तुम्ही तिथं करणार का पर्यटन?
नाही, पर्यटन विकासाच्या आहे ना, आता जे धरणाचं काम केलं आहे तिथं आपण बघाल की थोडं जसं ते आपले काय ते भुशी डॅमला जसं आहे तसं तिथं टप्पे केले, थोडं उतरायला धोकादायक आहे, म्हणजे तिथं उतरायची खालील पर्यटकांना जाण्याची अशी सोय नाही आहे, पण ती नगरपालिकेच्या माध्यमातून तिथं थोडा एखादा असा लोखंडी किंवा एक चांगला सेफ असा ब्रिज बांधता आला तर आपण त्या पद्धतीनं प्रयत्न करून खाली लोकांना पाण्याच्या इथपर्यंत जाता येईल, तिथं पाण्यात उतरता येईल असं काहीतरी नगरपालिकेच्या माध्यमातून नक्की नियोजन आपण करू. दुसरं म्हणजे कासचा जो रस्ता आता पाण्याखाली गेला आहे, तर राज्य सरकारकडं या रस्त्यावर म्हणजे आता आपल्याला घाटाईकडनं बामणोलीला जायला लागतं, पण नवीन प्रस्ताव मी राज्य सरकारकडे दिला आहे की जिथं कासचा रस्ता पाण्याखाली जातो तिथून ब्रिज करावा आणि तो ब्रिज पुढं जिथं धरणाचं हे संपतंय त्या ठिकाणी तो ब्रिज उतरवावा अशा पद्धतीचा प्रस्ताव दिला आहे. येणाऱ्या जे आता बजेट आहे किंवा येणारा जो माझ्या मतदारसंघाला मला जो निधी मिळेल त्याच्यातनं या ब्रिजचं काम बसवण्याचं झालं आहे. त्याचा पर्यटनाच्या दृष्टीनं पण फायदा होईल. त्याला एक छोटी अशी कुठंतरी व्ह्युइंग गॅलरी, थोडंफार पर्यटकांना ब्रिजवर थांबता येईल असं जरा हे करण्याचा त्या प्रस्तावामध्ये आम्ही सूचित केलेलं आहे.
बाबा, दोन आता या कार्यक्रमाच्या
सद्यस्थितीमध्ये अ, उरमोडी आणि अ, कन्हेरमध्ये पन्नास टक्क्याहून कमी पाणीसाठा झालेला आहे आणि अ, दुष्काळी तालुक्यात माण खटावमध्ये जयकुमार गोरेंनी आपल्याला विनंती केल्याचं समजतं की बाबा तिकडे एक टीएमसी ॲटलिस्ट पाणी द्या, मोदी येणार आहेत पाणी टेस्टिंगसाठी.
नाही, बा आंधळी धरण, आंधळी तलावाचं जे उद्घाटन आहे त्याच्यासाठी जे म्हणजे तलाव भरण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते देण्याचा निर्णय शासनानं केला आहे. आता तसं बघितलं तर पाऊस कमी झाल्यामुळं उरमोडी, कनेर सगळ्याच धरणांमध्ये पाणी कमी आहे, पण सातारा तालुक्याचं पाणी कुठेही कमी न होता आणि येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये सातारा तालुक्यात मग सातारा शहराचा पिण्याच्यासाठी असेल किंवा तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी असेल तर त्याच्यामध्ये कुठेही आपल्याला अडचण न येता पाणी खाली जे आहे ते उपलब्ध करून द्यावं अशी म्हणजे माझ्याशी जी चर्चा झाली त्यावेळेला मी भूमिका घेतली आहे. त्यामुळं खाली त्यांचं जे देय पाणी आहे म्हणजे खटाव मानला उरमोडीतनं पाणी अलॉटेड आहेच, त्यामुळं तसं काही वेगळं असं काही म्हणजे किंवा फार मोठी टंचाई इथं होईल असं काही होणार नाही आणि शंभर टक्के त्याच्यावर लक्ष ठेवून मी आहे. पण आंधळी धरण जे आहे ते भरून देण्याचं काम म्हणजे त्याच्याबद्दल पाणी सोडण्याचा निर्णय झालेला आहे. कलेक्टरांशी मी बोललो आहे, परत एम एस सी बीवाल्यांशी आणि इरिगेशन, त्यामुळे आत्ता थांबवलेत. फक्त एक पाच ते सहा दिवस आंधळी धरणाला भरण्यासाठी जे पाणी सोडले ते खाली जाण्यासाठी म्हणून एक पाच ते सहा दिवस त्यांनी आम्हाला विनंती केली किंवा साहेब म्हणजे आम्ही एक पाच सहा दिवस कनेक्शन बंद ठेवतो, नाही तर पाणी खाली आंधळी धरणापर्यंत म्हणजे जो ह्यांचा पंतप्रधानांचा कार्यक्रम जिथे आहे, मला वाटतं आंधळी आंधळीचाच आहे, म्हणजे आता मला ते ते करण्यापर्यंत एक पाच सहा दिवस आम्ही बंद ठेवतो, पण त्याच्यानंतर आपली कनेक्शन सुरू राहणार.
जास्तीत जास्त आता सातारा तालुक्यातले गावं त्या ठिकाणी येतात.
नाही, आपल्या मी मगाशी सांगितलं आपलं पाणी किंवा आपल्याला कुठं कमी पडेल असं नाही. मधी उरमोडीवरचे पण कनेक्शन तोडायचं काहीतरी सूचना आल्या होत्या, त्या थांबल्या थांबवल्या. त्याचबरोबर कनेरच्या पण थांबवल्या, पलीकडं धोमच्या याच्यावर पण काही ठिकाणी सूचना आल्या होत्या, त्यांनी पण थांबवल्या. त्यामुळं असं काही कुठं कुणावर अन्यायकारक काही कार्यवाही होणार नाही.